आहे पंचगंगा.
पंचगंगा.
हो, ते पहिल्यांदा आम्ही ती ही लावत होतो गिट्टी, पण ते यावर्षी ते कंपनीवाले ते पैसे कमी देऊ लागले.
हं. अच्छा.
आणि गेल्या साली मला अर्ध्यातच होतं, अर्ध्याला कमी होतं.
हं.
एका पुढे याला म्हणजे पंधरा तास होते ते असे तर
हां, किती झालं?
दीड क्विंटल झालं वाटतं, ऐंशी हजारात जातं,
केवढ्या क्विंटल घेतलं?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
आणि आता औंधा अठ्ठावीसच म्हणून आला. म्हणलं नका बरं बापा अठ्ठावीस म्हणा, तितके कसं कमी म्हणजे घ्यायचंच काय ते घेऊ नका.
हां हां,
अहो म्हणलं मेहनत किती करायला लागायली साहेब, भाकर भेटत नाही खायला.
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा, आणि तुम्ही जे आहे ते द्या की,
हां,
जे भाव आहे ते द्या की, तुम्ही उता देऊ नका बापा, आमचं म्हणणं होय का नाही, वाढून द्यायचं तर देऊ नका, पण जे आहे ते द्या की साहेब, तसं कसं बरं आहे.
हो ना. हं. हो, इथं केलं आहे का क्रॉसिंग?
तर म्हणून मग ते नाही केलंच नाही का असं नेमकंच करायचं हे हे असं हे असं. हां, आता तीन.
हे नर फुल आहे आणि हे मादी.
हा, ही मादी आहे, ती निवड झाली मादीची.
हां, हे मादी. हं. तर कसं ओळखायचं नर आणि मादी?
आता हे याला हे आहे का, हे याला पावडर हे का आता लावून पहा, तुमच्या हातानं पहा की असं असं दाबून याला हे सोडून द्या, त्याला दाबून पायाकडे असं
हं. हं.
सोडा हातात, हाताला पहा आहे का तर नाही ना.
नाही,
आणि याचं हे पहा, हे हे असं म्हणायचं, ही नर मादी तर हे आलं पुढा तिकडे लावायचं का काठाला,
हे लागत आहे. हं, बरोबर. हो. म्हणजे नर नरच्या फुलाला पावडर असतं, मादीच्या फुलाला पावडर नसतं.
आणि मादीला नसतंय नसतंय. मग हे याच्यासाठी हे फूल याला असं लावायचं, हे एक फूल तीन फुल आलं चार फुलाला असं लावायचं, आणि असा यो केडा मारायचा आणि अशी कळी उलशी तोडायची की आपण याला क्रॉसिंग केली असं असं फेकून द्यायचं.
अच्छा. हे पावडर याला लावायचं. हां, अच्छा. क्रॉसिंग केली म्हणून समजतंय. हां, क्रॉसिंग केली.
हा, आपल्याकडून धान चुकू नये.
अं, पहिलं बांधित होते असं फुल बांधायची गरज नाही का?
नाही ते नाही ते नाही नाही ते नाही ते ते वेगळं, ते आगळं, ते आलं काय ते नाही, ते आपण केलंच नाही.
ते नाही, ते वेगळं आहे का? अच्छा, ते बांधायचं अलग आहे.
हे घा करवाले घा करत लय आणतात हे.
बरोबर.
हां, ते ते आपल्या इकडं नाही, ते आपण केलंही नाही, आपल्या इकडं आलंच नाही ते.
बरं.
आणि ते लय मेहनतीचं आहे, त्यात बारो मात्र आण लागतंय.
हं.
हे काय नाही आता क्रॉसिंग केली की झाली बाई, बोटे तयार झाले यांचे, बोल तयार झाले.
हां, हो, झालं ना आता बोंड तयार झाली त्याची.